लाईव्ह सेशनला तुम्ही आला असाल, क्वालिटी चांगल्या पद्धतीने आहे का मला सांगा बरं. व्हिडिओची क्वालिटी चांगली असेल तर एक लाईक मात्र अवश्य करा. व्हिडिओची क्वालिटी जर चांगली असेल तर एक लाईक मात्र अवश्य करा.
आणि चालेल चालेल ना.
एक महत्त्वाचा विषय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर लाईव्हला आलेला आहे. विषय आहे पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यासाठी काय करता येईल, यासाठी काही घरगुती उपाय काय करता येतील का,
आणि चालेल ना आपण जाऊ.
त्या अनुषंगाने मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. त्या टिप्स अत्यंत मोलाच्या आणि महत्त्वपूर्ण अशा टिप्स आहेत. आपल्याला जर चेहरा नीट दिसत असेल तर सांगायचं, होय चेहरा चांगल्या पद्धतीने दिसत आहे. तर पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी हे बरे करण्यासाठी किंवा याचा त्रास हा कमी करण्यासाठी तुम्ही वेगवेगळी तेलं वापरू शकता, किंवा मी तुम्हाला या ठिकाणी एक पदार्थ सांगणार आहे, जो पदार्थ मी माझ्या बऱ्याच रुग्णांना सांगत असतो आणि ह्याचे रिझल्ट अत्यंत उत्कृष्ट असे रिझल्ट आहेत. रिझल्ट काय आहेत तेही तुम्हाला मी सांगतो. लाईव्ह सेशनमध्ये आला असाल आणि आवाज चांगल्या पद्धतीने येत असेल तर सांगायचं, कमेंट करायची, आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे. कमेंट केल्यानंतर माझ्या लक्षात येऊन जाईल की आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे. तर अडचणी काय तुमच्या त्या लक्षात येणं खूप गरजेचं असतं. अडचणी काय आहेत, काय त्रास होतो हे करणं, हे कळणं खूप गरजेचं असतं. तर माझी सर्वांना अशी एक विनंती राहील की आपण जरा थोडं टिकून राहा, आपण थोडंसं टिकून राहा. तुमच्या काही समस्या असेल त्या समस्या मांडा, मात्र अवश्य मांडा. तर घरगुती उपाय काय करता येतील, घरगुती उपाय आपल्याला काय करता येतात वेगवेगळ्या समस्येसाठी. मानदुखी, पाठदुखी आहे त्यासाठी आपल्याला घरगुती उपाय कशा पद्धतीने करता येतात किंवा घरगुती उपाय कुठले कुठले असतात. तर साध्या गोष्टी असतात, साध्या टिप्स असतात. त्या साध्या टिप्स मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगत आहे.
काय टिप्स सांगणार आहे ते तुम्हाला सांगतो. टिप्स अशा आहेत की तुम्ही एक जिन्नस तयार करायचा आहे. हे जिन्नस तुम्ही जर करताय, खाताय सलग एक महिनाभर, दीड महिना, तर तुमच्या बऱ्याचशा बरेचसे विकार, बरेचसे त्रास हे कमी होऊन जातात. म्हणजे पाठदुखी, कंबरदुखीसाठी याच्यासारखं दुसरं मोलाचं उपाय नाही बघा. तर तुम्ही सर्वजण तयार करू शकता. त्यामुळं व्हिडिओ नीट ऐकून घ्या, लाईव्ह सेशन जरा नीट पाहून घ्या. काय करायचं ते तुम्हाला सांगतो. आपल्याला यासाठी हलीम लागणार आहे. हलीम तर तुम्ही बघाल तर बऱ्याच लोकांना अहळीव माहिती आहे. अहळीव नीट ऐकून घ्या, नीट पाहून घ्या व्हिडिओ. हलीम ज्यास अहळीव असे म्हणतात, अहळीव अहळीव घ्यायचं, मग तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. म्हणजे जिन्नस सांगतो, प्रत्येकाच्या प तयार करण्याच्या पद्धती या खूप वेगवेगळ्या असतात. तर जिन्नस काय आहे ते तुम्हाला सांगतो. जिन्नस असे आहेत की हलीव घ्यायचं, आपलं सुकं खोबरं खवून घ्यायचं, गूळ घ्यायचा, गूळ सेंद्रिय पाहिजे. तर केमिकलयुक्त गूळ हा चांगला नसतो शरीरासाठी आणि या केमिकलयुक्त गुळामुळं वेगवेगळे त्राससुद्धा होतात. त्यामुळे केमिकलयुक्त गूळ आपल्याला नको, आपल्याला सेंद्रिय गूळ यासाठी पाहिजे. सेंद्रिय गूळ घ्यायचा, तूप घ्यायचं. गूळ आणि तूप याचा संयोग हा वेगवेगळ्या आजारासाठी वरदान ठरत आलेला आहे, वेगवेगळ्या त्रासासाठी वरदान ठरत आलेला आहे गूळ आणि तूप याचा संयोग. तर तुम्हाला मी एक उपाय सांगतो. शीर गुळमली म्हणजे बघा, काही वेळेला मसल्स असे तडतड उडतात बघा, तुम्ही अनुभवसुद्धा घेतलेला आहे. प्रत्यक्ष अनुभवलेला हा प्रयोग आहे, मी प्रत्यक्ष अनुभव दिला. माझे एक गावाला गेलतो, शीर गुरमळणे म्हणतात बघा, शीर गुरमळणे म्हणजे काय होतं की असं चालताना असं बघा हात मांसपेशी थोडी थरथर करते. तर अशा वेळेला काय करायचं, तूप घ्यायचं, तूप आणि गूळ घ्यायचं, एकत्र कालवायचं आणि तुम्ही जर त्या ठिकाणी लावताय तर असं ऊन ऊन गरम गरम करून तर खूप छान आराम पडत असतो. तर तूप आणि गूळ, सुकं खोबरं आणि डिंक, डिंक बाबळीचा डिंक भेटला तर अतिउत्तम.
बघायचं होतं ना.
तर बाबळीचा डिंक घ्यायचा, त्याची म्हणजे तुपात टाकायचा, फुलवायचा, त्याची पावडर करायची आणि डिंकाचे हलिमाचे असे हे लाडू, म्हणजे हलीमयुक्त लाडू, डिंकाचे लाडू, डिंक, सुकं खोबरं, हलीम, गूळ आणि तूप याचा वापर करून तुम्ही छोटे छोटे जसे लाडू जर तुम्ही सेवन केले तर तुम्हाला इतका फायदा होईल, इतका जबरदस्त असा फायदा होईल की तुम्ही विचार करू शकता नाही.
त्या पोराला
तुम्ही म्हणताल अरे वा, काय किती फायदा होऊन जाईल. तर हा तुम्ही एक सकाळी दात घासल्यानंतर सकाळी कंटिन्यू काही दिवस सेवन करायचं. हे कंटिन्यू काही दिवस जर तुम्ही सेवन करताय तर तुमच्या मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, spondylitis, cervical spondylitis, lumbar spondylitis, मणक्याची झीज झाली असेल, मणक्यामध्ये गॅप असेल तर ह्या झिजा या भरायला मदत होत असते. तर अत्यंत उत्कृष्ट असा हा रामबाण घरगुती उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. ज्या बाळंत माता, ज्या बाळंत भगिनी यांना अंगावरती दूध येत नाही, यामुळे त्या समस्येने ग्रासलेल्या असतात. बरेच लोक मला फोन करतात, तर ते समस्या अशी असते की अंगावरती दूध येत नाही. अंगावरती दूध न आल्यामुळं मग बाळाचे पोषण होत नाही, बाळ किरकिर करतं. बाळ किरकिर केलं की मग त्या मातेला असं म्हणजे रात्रीची नीट झोप येत नाही, तिचं आरोग्य जरा कोलमडतं, रात्रीची नीट झोप येत नाही, बाळ किरकिर करतं, म्हणजे थोडंसं डिस्टर्ब राहते ती माता. आणि अंगावरती दूध न आल्यामुळं तिचं साहजिकच तिचं तिचं थोडंसं बाकीच्या पण समस्या निर्माण होतात. तर अंगावरती दूध येण्यासाठी हा जो काही फॉर्म्युला किंवा हे जो काही लाडू लाडू करण्याचा प्रघात हा पूर्वीच्या काळापासून आहे. तर हा लाडू करण्याचा प्रघात तुम्ही जर प्रत्यक्ष करताय, प्रत्यक्ष याचा वापर करताय, हा लाडू तयार करताय, बाळंत मातेला देताय, बाळंत भगिनीला देताय, तर तिच्या अंगावरती दूध चांगल्या पद्धतीने येईल. आणि मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखीवरती हा जो काही फॉर्म्युला तुम्हाला सांगितलेला आहे किंवा हलीमचे लाडू तुमच्या भागात काय म्हणतात तर अवश्य तुम्ही कमेंट करा, लक्षात येऊन जाईल काय त्याला म्हणतात किंवा त्याला काय नाव आहे. हे हलीमचे लाडू सेवन करा, त्याचा फायदा घ्या, त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा हा निश्चित निश्चित होणार आहे. तर अशा गोष्टी असतात, या गोष्टी मी सांगत असतो, याचा सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीने फायदा हा करून घेतला पाहिजे. तर हे आता बघ, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखीचा विषय आलेलाच आहे. तर एक तुम्हाला मी तेल या ठिकाणी सुचवत आहे. ते तेल तुम्ही वापर करताय तर तुमच्या बऱ्याचशा समस्या कमी सुद्धा होतात. तर तेल आहे ते नारायण तेल किंवा महानारायण तेल, म्हणजे शतावरीचं तेल. शतावरीचं तेल शतावरीचं तेल बाजारामध्ये सहज उपलब्ध असतं. हे शतावरीचं तेल तुम्ही कोमट करून मालिश करताय मानदुखीवरती, पाठदुखीवरती, कंबरदुखीवरती, तर तुमच्या वेगवेगळ्या समस्या या मानदुखीवरती, पाठदुखीच्या कमी कमी होऊन जातात आणि मस्त असा आराम पडत असतो. तर हा साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. हा उपाय सर्वांनी करून घ्या. सर्वांना याचा फायदा हा शंभर टक्के होत असतो, शंभर टक्के होणार आहे. तर या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं असतं. आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात, आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या समस्या असतात, त्या समस्यांसाठी वेगवेगळ्या उपाययोजना केलेली असते. तर तुम्ही सांगितलेले उपाय अवश्य करून घ्याच घ्याच आणि तुमच्या काय समस्या असतील त्या समस्या मात्र अवश्य मांडा, जेणेकरून तुमच्या समस्यांना व्हिडिओ स्वरूपी उत्तरं देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करून जाईल.
तर आता मला असे वेगवेगळे स लोक प्रश्न विचारत असतात की आम्हाला वाताचा त्रास आहे, तर वाताच्या त्रासावरती आम्ही कुठलं पथ्य पाणी पाळू, म्हणजे काय करू जेणेकरून आमचा वाताचा त्रास हा कमी होऊन जाईल, किंवा वाताच्या समस्या कमी होऊन जातील. तर वाताचा त्रास कमी करण्यासाठी एक तीन पथ्य मुळामध्ये सांगितले जातात. तीन पथ्य कुठली ते तुम्हाला सांगतो. वांगं खाऊ नयेत. वांगं खाल्ल्यामुळे वातुळ असतं बघा. वांगं म्हणजे संधिवात, आमवात ज्यांना ज्यांना आहे त्यांनी वांगं खाऊ नये. ज्यांना ज्यांना पोटात गॅसेस पकडतात आणि पोटात गॅसेस पकडलं की साहजिकच आहे की मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास भयंकर होतो. तर पोटात गॅसेस पकडलं तर बटाटा खाऊ नये. बटाटा हा बऱ्याच जणांच्या आवडीचा विषय असतो. बटाटा खाऊ नये. वांगं, बटाटा आणि चणाडाळ. चणाडाळ गॅसेस निर्माण करतात बघा. चणाडाळ तुम्ही पुरणपोळीचं जेवण खाल्लं की बघा पोटात असं गॅसेस पकडतात. चणाडाळ हे वर्ज्य करावं, वांगं हे वर्ज्य करावं, बटाटा हे वर्ज्य करावं. लोणची, पापड किंवा वरून मीठ हे पदार्थ जर तुम्ही खाताय तर वाताचे त्रास हे वाढताना दिसतात. या गोष्टी पाळणं खूप गरजेचं असतं. तर सांगितलेले उपाय अवश्य करून घ्या. सांगितलेल्या गोष्टींचा वापर करून तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा शंभर टक्के होऊन जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद. धन्यवाद माऊली. या गोष्टींचा वापर तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या.